ब्रेकिंग न्यूज: चहाचा कप बोलू लागला, गावात गोंधळ. विशेष प्रतिनिधी, भोंडूगाव. आज सकाळी भोंडूगावात काहीतरी अघटित घडलं. गावातल्या रामभाऊ ढवळे यांच्या चहाच्या कपाने अचानक बोलायला सुरुवात केली आणि म्हणालं, "आता पुरे करा, दररोज मला गरम पाण्यात बुडवता. मी पण काही माणूस आहे." ही बातमी वाऱ्याच्या वेगाने गावात पसरली आणि पाहता पाहता ढवळे काकांच्या घरासमोर हजारो लोकांची गर्दी जमली. काहीजण मोबाईल घेऊन सेल्फी विथ कप काढू लागले, काहीजण कपावर फुले वाहू लागले. बोलका कप, भूत की विज्ञान? गावच्या प्राथमिक शाळेतील विज्ञान शिक्षक बबन मास्टर म्हणाले, "हे सायंटिफिकली एक्सप्लेन करता येणार नाही. कदाचित कपात चहाच्या वाफेने सजीव भावना निर्माण झाली असावी. हा थर्मोडायनॅमिक्सचा चमत्कार आहे." दुसरीकडे बोंडुगावचे नामवंत मांत्रिक ढोलू बाबा यांनी सांगितले, "हा कप एका परदेशी आत्म्याचा अधीन झाला आहे. तो आत्मा पूर्वी लंडनमध्ये चहा बनवत होता. आता त्याला इंग्लिश ब्रेकफास्ट नको आणि अस्सल कटिंग चहा हवा आहे." गावाचा व्हॉट्सॲप ग्रुप ठप्प, कारण सगळे लाईव्ह आहेत. भोंडूगावचा भोंडूगाव विकास मंडळ व्हॉट्सॲप ग्रुप दिवसभर शांत होता, कारण सर्वच लोक प्रत्यक्ष कप समोर होते. ग्रुपच्या ॲडमिनने सांगितलं, "आज पहिल्यांदाच कुणी गुड मॉर्निंग सेंड केलं नाही. सगळे कपकडेच गुंग आहेत." राजकारणी आणि सेलिब्रिटींची ही एंट्री. जसजशी ही बातमी पसरली, तसतसे राजकारणीही आपले पी आर घेऊन पोहोचले. गावातले सरपंच म्हणाले, "हे चहा क्रांतीचं आगमन आहे. आपण याला कप क्रांती म्हणूया." त्याचवेळी एका स्थानिक सेलिब्रिटीने सांगितलं, "मी त्याच कपवर ऑटोग्राफ दिला आहे. आता तो एन एफ टी बनवणार आहे." कपचे पुढचे पाऊल राजकारणात प्रवेश. बोलकं कप म्हणालं, "मला आता फक्त चहा नको, मला अधिकार पाहिजेत. मी येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीत उभा राहणार आहे. माझं घोषवाक्य चहासारखा गरम, पण कधीही उकळणार नाही." एका स्थानिक पक्षाने लगेच त्याला उमेदवारी जाहीर केली. ढवळे काकांनी सांगितलं, "कप आमचं कौटुंबिक सदस्य झालं आहे. आता रोज त्याचं ओपिनियन घेतल्याशिवाय आम्ही ब्रेकफास्ट करत नाही." शेवटी कपने स्वतः काय सांगितलं? एका थेट मुलाखतीत कप म्हणालं, "माझं नाव टी राजा आहे. मी केवळ कप नाही, मी तुमचं दैनंदिन दुःख ऐकणारा, सकाळी झोपेतून उठवणारा आणि प्रेमात पडलेल्या तरुणांचा सच्चा साथी आहे." त्याने अजून सांगितलं, "माझा एकच हट्ट आहे, मला दर रविवार ग्रीन टीचं स्नान हवं." बोंडुगावच्या भविष्यावर प्रभाव. बोंडुगाव आता टी टुरिझमचं केंद्र बनण्याच्या तयारीत आहे. गावात कप दर्शन यात्रा, गरम वाफेची कार्यशाळा, टी राजा स्मारक अशा योजना आखण्यात आल्या आहेत. सरपंचांनी घोषणाही केली, यापुढे गावात प्रत्येक घरात बोलकं भांडे असेल, अशी संकल्पना आपण पुढे नेणार आहोत. हास्य विशेष: कपच्या साथीने चहाचे जोक्स. एक. कप: माझ्याशिवाय तुम्ही झोपेतून कसे उठता? लोक: कॉफीने. कप: धोकेबाज. दोन. पत्रकार: तुमचं फ्युचर प्लॅन काय आहे? कप: मी एकदा थॉमस व्हायचं स्वप्न पाहिलं होतं.